माझं नाव आहे अरिया. माझ्या नाट्यछटेचं नाव आहे माझा आवडता ड्रेस. आई, इतक्या लवकर का उठवलंस ग? आणि ते पण संडेला. कोण पाहुणे येणार आहेत? तुझी मैत्रीण? तर मला कशाला उठवलंस ग? अच्छा, तिची मुलगी पण येणार आहे का? थांब, पाच मिनिटात आवरते. ताई, जरा इकडे ये ग. मला ड्रेस चूज करायला जरा अ, मदत करतेस? हा, शी, खूप ढगळा होता, कालच पाहिला, नको. हा टाईट होतो, घालून पाहिला होता. हा फाटला होता, नको. जाऊ दे, माझा मीच शोधते माझा ड्रेस. घड्या नाही केल्या तर सापडतच नाही कोणता चांगला. कोणी काय, मीच. हा नको, धुवायला टाकते, खूप मळलाय. हा आता कपडेच नाही, आई कधी घेऊन देते काय माहिती. हा हाच घालावा लागेल. शी, ह्याचा रंग आणले आणल्यास आवडत नव्हता, पण आता घालायला लागेल. अशी नाही ड्रेसवर कशी फिरेल मी. आई, वाटतं वेणू आली आहे. उघडते दार. हाय वेणू, कशी आहेस? अय्या, खरंच आवडला तुला माझा ड्रेस, thank you. आणि ना मी मला पण हा ड्रेस खूप आवडतो, मी एकदम शोधून काढलाय.